common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
बालपण स्कूल पानोडीने दिंडीद्वारे मोबाईलचे दुष्परिणाम, बळीराजाची कहाणी, सर्वधर्मसमभाव शिक्षणाचे महत्त्व, झाडांचे महत्त्व, पर्यावरणतून गावोगावी समाज प्रबोधन. बालपण स्कूलने आज मोठ्या उत्साहात दिंडी सोहळा साजरा केला. या दिंडीत विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सकाळी नऊ वाजता शाळेच्या प्रांगणातून दिंडीला सुरुवात झाली. माझा विठ्ठल माझे झाड हे या वर्षीचे दिंडीचे ब्रीदवाक्य होते. विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषेत असलेले चिमुकले वारकरी तसेच संतांच्या वेशभूषेत असणारे विद्यार्थी हातात झेंडे घेऊन विठ्ठलाचा गजर करत होते. ज्ञानोबा माऊली तुकाराम आणि विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलच्या गजराने परिसर दुमदुमून गेला होता. वेशभूषेत असलेल्या विद्यार्थ्यांकडे टाळ होते, तसेच विद्यार्थिनींनी डोक्यावर तुळशी वृंदावन घेतले होते. या सोहळ्यात शाळेच्या विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी भजन आणि अभंग सादर केले. दिंडीच्या माध्यमातून खांबे, खरशिंदे, वरवंडी अशा गावांना भेट देऊन या गावांमध्ये पथनाट्याच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे काम करण्यात आले. या प्रसंगी गावातील नागरिकांनी दिंडीचे पूजन केले. तसेच नागरिकांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे व शिस्तप्रियतेचे कौतुकही केले. परिसरातील नागरिकांनी दिंडीतील वारकऱ्यांचे उत्साहात स्वागत केले व विद्यार्थ्यांना स्नेहभोजन देत खाऊचे वाटपही केले. बालपण स्कूलची अशी आगळी वेगळी दिंडी पाहून परिसरातील नागरिक अतिशय भावूक झाले होते. तसेच दिंडीमध्ये ते स्वतःही तल्लीन झाले होते. शाळेतील विद्यार्थ्यांनी लेझिम व पथनाट्य सादर केले. या पथनाट्याच्या माध्यमातून मोबाईलचे दुष्परिणाम, बळीराजाची कहाणी, सर्वधर्मसमभाव शिक्षणाचे महत्त्व, झाडांचे महत्त्व असे वेगळे वेगळे विषय गावकऱ्यांसमोर मांडून समाज प्रबोधनाचे काम करण्यात आले. यावेळी बालपण स्कूलचे प्रमुख सौ सोनाली मुंढे मॅडम यांनी सांगितले की अशा सोहळ्यामुळे विद्यार्थ्यांना आपल्या संस्कृती व परंपरेची जाणीव होते आणि त्यांच्यामध्ये नैतिक मूल्यांची रुजवणूकही होते. अशा प्रकारे अतिशय आनंददायी वातावरणात व निसर्गाच्या सानिध्यात बालपणची ही अनोखी दिंडी पार पडली.
वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्तांच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तू सकलांची आई, सात जन्माची पुण्याई, घे पदरात आम्हावरी छाया भर बाई. तुझी थोरवी मान, तिन्ही लोकी तुला मान, दे वरदान हो तुझ्या पालखीचे भोई. रखुमाई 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 रखुमाई.